तीन जानेवारी अ, तीन जानेवारी अ, सावित्रीबाई फुलेंच्या जयंतीनिमित्त समता मुलुख अ, समाज निर्मिती अ, या संस्थेमार्फत अ, छोटासा जयंतीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या संस्थेमार्फत अ, प्रत्येक जयंती, अ, प्रत्येक महापुरुषांची जयंती, तसेच अ, आपले अ, सव्वीस जानेवारी असेल, पंधरा ऑगस्ट, हे स- हे सगळे सण अ, राष्ट्रीय सण साजरे केले जातात आणि हा अ, खरंच चांगला उपक्रम आहे. आज सावित्रीबाई फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले अ, च्या जयंतीनिमित्त अ, छोट्या छोट्या मुलांनी रॅली काढून त्यांच्या जीवनाचा परिचय करून अ, करून दिला. तसेच अ, गुणवंत विद्यार्थ्यांचा अ, सत्कार अ, गावा अ, आपल्या जिजामाता नगरमार्फत करण्यात आला आणि अ, त्यांना खाऊटप झालं. ही नक्कीच अ, त्यांच्यासाठी कौतुकाची थाप असेल आणि यातून प्रोत्साहन घेऊन आपल्याला अ, यातली मुलं बरंच बरीच पुढं जाताना दिसतील.